आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीन डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. तीन डिसेंबर रोजी दिव्यांग व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस असतो. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हा दिवस सुरू केला, ज्याचे उद्दिष्ट दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांचे संरक्षण करणे, त्यांच्या गरजा समजावून घेणे आणि समाजात त्यांचा समावेश वाढवणे आहे. दिव्यांगत्व हे केवळ शारीरिक आणि किंवा मानसिक मर्यादा नसून योग्य संधी दिल्यास दिव्यांग व्यक्तीही स्वतःच्या क्षमतांद्वारे समाजात महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकतात. यासाठी शिक्षण, रोजगार, आरोग्य सेवा आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करणे गरजेचे आहे. त्यानंतर वकील दिवस. हा दिवस भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, कारण ते एक प्रख्यात वकील आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचे अग्रणी नेते होते. वकील हे न्यायव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. ते कायदेशीर सल्ला देतात, तसेच ते न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या लोकांसाठी एक आधारस्तंभ म्हणून कार्य करतात. वकील लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आणि समाजात न्याय, समानता आणि कायद्याचे पालन सुनिश्चित करण्याचेही काम करतात. तीन डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. सतराशे शहाण्णव दुसरा बाजीराव मराठा साम्राज्याचा पेशवा बनला. अठराशे अठरा इलिनॉय हे युनायटेड स्टेट्सचे एकविसावे राज्य बनले. अठराशे एकोणतीस लॉर्ड विल्यम बॅटिंगने सती प्रथेवर बंदी घातली. अठराशे सत्तर Bombay Mutual Life Assurance Society भारतातील पहिली विमा कंपनी स्थापन झाली. एकोणीसशे पंचवीस Irish Free State Northern Ireland आणि युनायटेड किंगडम यांच्यात आयर्लंडच्या फाळणीला औपचारिकता देणारा अंतिम करार झाला. एकोणीसशे सत्तावीस लॉरेल अँड हार्डीचा पहिला चित्रपट Putting Pat on the Phillips release झाला. एकोणीसशे पासष्ट सोव्हिएत युनियनला लुना एट नावाच्या लुना प्रोग्रामची स्पेस प्रोब प्रक्षेपित झाली, परंतु चंद्रावरती क्रॅश झाली. एकोणीसशे सदुसष्ट डॉक्टर क्रिस्टियान बर्नार्ड यांनी केपटाऊन, दक्षिण आफ्रिकेत जगातील पहिले यशस्वी मानवी हृदय प्रत्यारोपण केले. एकोणीसशे एकाहत्तर पाकिस्तानने भारतावर हल्ला केला. एकोणीसशे त्र्याहत्तर पायनियर प्रोग्राम पायनियर टेनने ज्युपिटरच्या पहिल्या क्लोजअप प्रतिमा प्रथम परत पाठवल्या. एकोणीसशे एकोणऐंशी अयतुल्लाह खोमेनी इराणचे सर्वेसर्वा बनले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी भोपाळ वायू दुर्घटना. भोपाळमधील युनियन कार्बाइड या कारखान्यातून मेथिल आयसोसायनेट या विषारू वायूची गळती होऊन सुमारे चौदाशे लोक मृत्युमुखी पडले. तर नंतरच्या काही वर्षात मृतांची एकूण संख्या वीस हजार इतकी झाली. एकोणीसशे ब्याण्णव जागतिक अपंग दिवस. एकोणीसशे चौऱ्याण्णव सोनीने जपानमध्ये पहिले प्लेस्टेशन रिलीज केले. एकोणीसशे नव्याण्णव अंतराळ यानाने मंगळाच्या वातावरणात प्रवेश करण्यापूर्वी काही क्षणांपूर्वी नासाचा मार्स पोलर लँडरशी रेडिओ संपर्क तुटला. तीन डिसेंबर रोजी घडलेले जन्म.
सतराशे शहात्तर श्रीमंत यशवंतराव होळकर, होळकर साम्राज्याचे महाराजे. अठराशे ब्याऐंशी नंदलाल बोस, जगविख्यात चित्रकार. अठराशे चौऱ्याऐंशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले राष्ट्रपती. अठराशे एकोणनव्वद खुदिराम बोस, क्रांतिकारी. अठराशे ब्याण्णव माधव केशव काटदरे, कवी. अठराशे चौऱ्याण्णव दिवा जीवरतिनम, भारतीय वकील आणि राजकारणी. अठराशे नव्याण्णव रमादेवी चौधरी, भारतीय स्वातंत्र्य सैनिक. एकोणावीसशे सदोतीस विनोद बिहारी वर्मा, मैथिली लेखक. एकोणीसशे सत्तेचाळीस ॲलिस श्वाझर, एमा मॅगझिनच्या संस्थापिका. एकोणीसशे पन्नास एच लक्ष्मीनारायण स्वामी दत्तू, भारताचे बेचाळीसावे सरन्यायाधीश. तीन डिसेंबर रोजी घडलेले निधन. पंधराशे बावन्न सेंट फ्रान्सिस झेवियर, ख्रिस्ती धर्मप्रसारक. अठराशे अठ्ठ्याऐंशी कार्ल झेस, ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटचे निर्माते. अठराशे चौऱ्याण्णव आर एल स्टीव्हन्सन, इंग्लिश लेखक व कवी. एकोणीसशे एकावन्न बहिणाबाई चौधरी, कवयित्री. एकोणीसशे छप्पन माणिक बंदोपाध्याय, भारतीय लेखक, कवी आणि नाटककार. एकोणीसशे एकोणनव्वद मेजर ध्यानचंद, भारतीय हॉकीपटू. दोन हजार अकरा देवानंद, हिंदी चित्रपट अभिनेते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.